Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi news Tasgaon. Offer, offer, offer! तासगावच्या कैलाश इलेक्ट्रॉनिक्सची धमाका ऑफर. तासगाव येथील कैलाश इलेक्ट्रॉनिक्समध्ये दसरा, दिवाळी तसेच पाडव्याच्या शुभमुहूर्तावरील खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. LED, fridge, washing machine, AC, आटा चक्की, वॉटर फिल्टर, गिझर, इस्त्री, mixer, home theatre, fan, micro oven, electronics gas शेगडी यासह नामवंत कंपनीच्या इलेक्ट्रिक आणि इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खास सवलतीच्या दरात आणि बजाजसह HDFC, Poonawalla तसेच IDFC फायनान्सच्या सुलभ हप्त्याने मिळणारे तासगाव येथील एकमेव ठिकाण. त्वरा करा, नामवंत कंपनीच्या दर्जेदार उपकरणांच्या खरेदीसाठी कैलाश इलेक्ट्रॉनिक्सला आजच भेट द्या. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता: कैलाश कॉम्प्लेक्स, कैलाश सेंटर समोर, विटा रोड, तासगाव. तासगावात जुन्या भांडणाच्या वादातून एकाचा खून झाल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. पाचवा मैल येथील एकाच्या डोक्यात कुऱ्हाडीने वार करून खून करण्यात आलाय. तासगावात चेतन उर्फ बुलट्या दुर्ग्या पवार यांचा खून करण्यात आलाय. या प्रकरणी रोहित उर्फ बाळ्या सुरेशचंद्र मलमे आणि दत्ता मच्छिंद्र गुजले यांना ताब्यात घेतलंय. जुन्या भांडणाचा राग मनात धरून तासगाव तालुक्यातील पाचवा मैल येथील एकाचा कुऱ्हाडीने वार करून खून झाल्याचा खळबळजनक प्रकार समोर आला आहे. चेतन उर्फ बुलट्या दुर्ग्या पवार, वय 45, राहणार पाचवा मैल यांचा खून झाला आहे. या प्रकरणी रोहित उर्फ बाळ्या सुरेशचंद्र मलमे आणि दत्ता मच्छिंद्र गुजले, दोघे राहणार नागाव यांना तासगाव पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की चेतन पवार आणि रोहित मलमे हे दोघे मित्र होते. या दोघांची किरकोळ कारणावरून 17 ऑक्टोबर रोजी दुपारी 2च्या सुमारास पाचवा मैल चौकात बाचाबाची झाली होती. तसेच यावेळी चेतन याला तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी रोहित मलमे याने दिली होती. यानंतर आज 18 ऑक्टोबर रोजी दुपारी 12च्या सुमारास रोहित मलमे आणि दत्ता गुजले या दोघांनी चेतन पवार याच्या घरासमोर जाऊन चेतन याच्या डोक्यात कुऱ्हाडीने वार करून त्याचा खून केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी दोघांविरोधात तासगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून पुढील तपास तासगाव पोलीस करत आहेत.
आज 12 वाजण्याच्या सुमारास पाचवा मैल येथे रेकॉर्ड आरोपी चैतन्य उर्फ बुलट्या दुर्ग्या पवार याचा दारू पिऊन जुन्या कारणावरून वाद झाला होता. त्या कारणावरून आरोपी रोहित सुरेशचंद्र मलमे, दत्तात्रय मच्छिंद्र गुजले या दोघांनी डोक्यात कुऱ्हाड मारून त्याचा खून केलेला आहे. दोन्ही आरोपी ताब्यात आहेत. गुन्हा दाखल करणे व इतर कायदेशीर प्रोसेस चालू आहे.
मोफत, मोफत, मोफत! नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ 15,000 रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी 20 किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.